राष्ट्रवादी शरदचंद्र गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या दोन गट आता पडले असताना निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांना दिली असताना सुद्धा ajit pawar अजूनही प्रचारसभेमध्ये दावा करतात, जर मी sharad pawar यांचा मुलगा जर असतो तर मला सहजपणे राष्ट्रवादी ही माझ्याकडेच आली असती, परंतु मी त्याचा मुलगा नाही म्हणून मला ती माझ्याकडे येऊ शकत नाही, असं ajit pawar यांनी वक्तव्य केलं. तर यावरती उत्तर देताना supriya suleने सांगितलं की माझ्यापेक्षा विकास कोणाचा जास्त झाला हे तुम्हीच पहा, परंतु sharad pawarंनी एवढी राष्ट्रवादी त्यांच्याकडे निवडणूक आयोगाने दिली असताना सुद्धा जर अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर किती हे दुर्दैव म्हणावं लागेल. कारण ज्या व्यक्तीनं खरोखरच आपला पक्ष इतरांच्या नावावरचा पक्ष जर स्वतःच्या नावावर निवडणूक आयोग देत असेल आणि तरीसुद्धा जर समाधान होत नसेल एखाद्या व्यक्तीचं तर याला दुर्दैव म्हणावं लागेल. कारण ज्या पद्धतीनं राजकारणात आणि निवडणूक आयोगाने जी प्रतिक्रिया घेतली, जी भूमिका घेतली, खरोखरच एक निंदनीय भूमिका होती. परंतु निवडणूक आयोगाने शिंदेना आणि राष्ट्रवादी अजित पवारांना दिले, त्यानंतर सुद्धा अशा प्रकारचे वाद होताना पाहायला भेटतात. तर आता पुढे पाहावं लागेल इलेक्शनमध्ये, जेव्हा हे लोकसभेचं इलेक्शन होतं त्यानंतर विधानसभेचं इलेक्शन येणार आहे, त्या इलेक्शनमध्ये नक्की बाजी कोण मारणार, की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट की राष्ट्रवादी ajit pawar गट, या दोन गटांमध्ये कोण बाजी मारतं हे येणाऱ्या विधानसभेत स्पष्ट असं चित्र पाहायला भेटेल. त्यानंतर त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे आणि शिवसेना शिंदे गट यामध्ये सुद्धा कोण विधानसभेमध्ये बाजी मारतं हे सुद्धा विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर स्पष्ट होईल. तर या दोन्ही गटांवरचं काय नेमका खेळ होतो हे येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला स्पष्ट पाहायला भेटेल. तर अशा प्रकारचे अनेक पक्षबदल झालेले आहेत, परंतु अशा प्रकारे पक्ष फोडाफोडीचा हा दुसरा प्रयत्न राष्ट्रवादीचा आणि पहिला प्रयत्न शिवसेनेचा झालेला आहे. तर या सर्व गोष्टी येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्पष्ट होतील. लोक कोणाला निवडून देतात, भ्रष्टाचारांना निवडून देतात की नवीन नेत्यांना निवडून देतात हे पाहणं येणाऱ्या काळातच सर्वांसमोर येईल. धन्यवाद.